मित्रांनो, आज आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत नागरा फॉल बघायला आम्ही इथं सहस्त्रकुंडला.
हा.
हे बघा इथे.
हे कसा आमचा पार करायला भाऊ, तर खतरनाक. मंडळी, कसं काय? तर माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण चल्या मित्रासंग बाहेर फिरायला. तर मी तुम्हाला दाखवतो समोर काय काय करायचं आपल्याला. तर बाय, नंतर भेटतो. आता आपण आपल्या घरून निघाल्या. तर आता आपल्या चला, आता आप- आपले मित्र थांबले समोर, तर आपण भेटू समोर बाहेर. आता इथून आपल्याला ऑटो पकडायचा आहे आणि ऑटो पकडून जायचं आता. चला, आता आपण आपल्या हिंगोली नाक्यावर आहोत. आता इथून आपल्याला ऑटो भेटते, मग ऑटो पकडायचा आणि जायचं आपल्या मित्राकडे. तर आता आपण आपल्या मित्र आपली वाट बघायला, तर आपण त्याच्याकडे जाऊ. आता आपण आपल्या ऑटोत बसल्या. आता आपण आपल्या निघाल्या आपल्या मित्राकडे. बघा, ऑटोत बसत आल्या आम्ही साडे चौकात. तर इथून डायरेक्ट हिंगोली गेट, हिंगोली गेटून मग आपण जाऊ समोर साडे चौक. ऑटोमध्ये बसून मस्त आता हात एक हात. तर आता आपण आपण ऑटोमधून बाहेर निघाल्या. तर आपण आल्या हिंगोली गेटला. आता हिंगोली गेटून आता चला आपल्या मित्राकडे, आपले मित्र समोर थांबलेले आहेत. चला, आता आपण तिकडे जाऊ, मस्त त्याला भेटू. जरा फर्स्ट टाइम ब्लॉग बनवलो, त्याच्यामुळे जरा नर्वस खालून जायचे. बघा, आता मी निघालो इथं आमच्या पटरीला, कारण आमचे मित्र तिथं थांबलेले आहेत. इथून डायरेक्ट तिथं जाऊ शकता जवळ चार नंबरच्या, इथून सोपा रस्ता आहे, त्यामुळे आम्ही निघाल्या. आमची पटरी, त्या पटरीहून चलत चलत तिकडे जायचं, मग मित्राला भेटायचं, मग मित्राला घेऊन समोर जायचं. तर बघत राहा आपला ब्लॉग. हे बघा, मस्त फिट लाईन चलत चलत चलो आता मी माझ्या मित्राकडे. तर फर्स्ट टाइम ब्लॉग बनवलो, तर जरा डर भीव राहतेच ना कोणाला ना कोणाला, तसं मला पण वाटायला भीव, तरी पण मी बनवायचा प्रयत्न करतो. कारण खूप दिवसापासून इच्छा होती की कुठंतरी बाहेर जाताना एक ब्लॉग बनवावं, एक शूट करावं आपण. आणि आज फायनली मी करायलो. आणि माझ्या मित्र फॅमिलीचाही मला भरपूर सपोर्ट होता, त्याच्यामुळं त्यांच्या एका गोष्टीमुळे मी ब्लॉग बनवायलो. तर आपला ब्लॉग ब बघत राहा एंडिंगपर्यंत कसा आहे का आहे, तर नक्की तुम्ही बघा.
मला बनवायचा होता, माझी खूप इच्छा होती, लई दिवस झालं बनवायची आणि फायनली आज मी बनवायला. तर बघा समोर आपण जाऊ. पोहोचलो मस्त फर्स्ट क्लास. आता तिथून पोहोचलो. आता इथं आपले दोन भाऊ, मोठे भाऊ बसलेले आहेत, तर त्याला भेटू आता, मस्त गप्पा मारू. कारण आमचे मित्र थोडे लेट झालेत, आमची गाडी पण लेट झाली, त्याच्यामुळं आता आपण पर्या भाऊ बसलेत. आता याला भेटायला आपण आता मस्त याच्या संग बोलूत आणि बोलून मग आता आपले मित्र समोर आहेत, मग त्याला बोलू, भेटू. मग तिथून मग आता आपण निघू समोर, काय करायचे ते दाखवतो तुम्हाला, शेवटपर्यंत बघत राहा. आल्या मस्त आमचा हे पर्याभाऊ आहे ना, पर्याभाऊ तसं आता चाय पाजवायला न्यायला आम्हाला एक नंबरला. आता मस्त चाय पिता आम्ही. अ, पर्याभाऊ काय म्हणाला, चाय पाजवायला न्यायला. आता मस्त चाय पिता. आमचे मित्र लई लेट झाले, त्याला काही म्हणजे ते हा
नऊचा टाइम दिला होता यार मला, आता दहा अकरा वाजले. हे बरोबर नाही यार, मला सकाळी राजराने बोलेल आमच्या दोघायला.
हा, भाऊ खास अ, असं आहे काय, भाऊ पूर्णाहून आलाय आपल्यासाठी खास. भाऊला फिरायला जायचं होतं तिथं, खास खास अ, बघायसारखं आहे म्हणून भाऊ आलाय. आता भाऊ चला, आता भाऊचं म्हणलंय मोठा भाऊ आम्हाला चाय पाजवायला न्यायलाय. आता मस्त चाय पिताना व्हिडिओ घेऊ भाऊचा खतरनाक. आणि ती किती खतरनाक ट्रेन यायली बघू आता.
चल लवकर.
चला तीन नंबर ना चले आम्ही चाय प्यायला बाहेर. मस्त हे रेल्वे हे आमच्यासाठी रोजची गोष्ट आहे, रेल्वे इथं फिरणं हे करणं आम्हाला काय वाटतं. आता आम्ही तीन नंबरवरून चल्या मस्त. हो आता मस्त फिरायला. हो कुठं भिजला तर भिजलं ना, त्याच्यामध्ये का वलच बसतो त्याच्यामध्ये झाले. तू किती आणला?
दोन तीन आणले, तीन आणले.
हा आपल्याला काय घर सोडून जायचे काय?
हजारचा एक.
वहिनीनं घराच्या बाहेर काढली काय? हा काढली काय? हा नाही, संजू भाऊला तर मला विश्वास आहे, संजू वहिनी संजू भाऊला काढणार, तुला काढले असतील बा.
भिजलं तर भिजलं.
होय तू एवढे कपडे
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा.
काला घेऊन आला तू? होय भाऊ, कस काय कारण?
काय तर बघ, काय सांगू? कारण कुठं चला मग तुम्हाला गोऱ्या खूप होत्या, जा यायचं नाही मग.
वा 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 वहिनी लय बऱ्या केल्या भाऊला घराहून हाकलून दिल्याबद्दल. लिफ्ट खोलली, आता लिफ्टच्या मधामध्ये ये एंटर. तर आता मस्त जायचं फिरायला. बघत राहा भाऊ काय विचार करायला की भाऊला दुनियाचा पैसा पैसा, भाऊकड दुनियाचा पैसा भाऊ.
छोड़ के निकल जाएंगे और मस्त में कैश करेंगे. <laughs> पैसा ही पैसा होगा.
हे मस्त आता आम्ही चल्या फिरत पायऱ्या चढत चढत. ह्या जिंदगी एकच झालाय, उतार चढाव उतार चढाव. घरी बी पायऱ्या, इथं बी पायऱ्या, वरी जायचं यायचं, वरी जायचं यायचं. व्यायाम मस्त व्हायला, एक्सरसाइज मस्त. आता पण मस्त घुमत. और शशीभाई एक नंबरची पब्लिक बघा फक्त कशी खतरनाक आहे दुनियाची पब्लिक. Crowd is crowd.
पब्लिक ना, पब्लिकच्या बीचमध्ये आपण चल्या मस्त आता मस्त फिरू बेटा. चला एक नंबरच्या बाहेर किती चलावं लागाले यार, तिथून इथं इथून तिथं. भाऊ चलाव चलावं लागणार चले आपल्याला. एवढं कसं पायाला मशीन लावायचं होतं. हा ते आपल्याला रणगाडे जायचं म्हणजे वाटाले. हा रवी भाऊला सांगूच काय, रवी भाऊला सांग जरा रणगाडे देऊ मला.
मला तर म्हणणं होतं आपण तिकडे हेलिकॉप्टर घेऊन जावा.
हा
रे भाऊ म्हणलं एक इंजन आहे ते खराब होत शक्यता आहे म्हणून आपण हेलिकॉप्टर कॅन्सल केलं.
हा बरं बरं
रे भाऊने आपली ही दिली, बीएमडब्ल्यू दिली जाऊन द्या.
अच्छा हा बर बरं. रवी भाऊ मर्सडीज द्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वाला आणलाय मस्त स्पेशल आता चाय पिता, चाय पिऊन मस्त तिकडे आता आपल्या मित्राकडे जाता पिली. आता मस्त आम्ही चल्या आता मित्राकडे. आता डायरेक्ट तुम्हाला मित्राला भेटायला होतो, लय वाढव झाले भेटल्या नाही. आता भेटूत आता आपण आपल्या मित्राला. बाय. आता आम्ही चलत आल्या आणि आम्हाला कोण भेटलेत बघा. होय की काय हे ते पिक्चर काढलेत बघा भारी भारी मराठी मराठी इंडस्ट्रीचे बिग डायरेक्टर सैराटचे निर्माते नागराज मंजुळे सर आमच्यासोबत आहेत. आणि आता आमचं सगळं आम्हाला बाहेर जायला भेटाले. आणि सर लवकर एक नवीन गोष्ट सर आणणार आहेत तुमच्या भेटीसाठी. आणि त्याच्यामध्ये आम्ही समजे तिघे बी राहील आणि अनेक काही जण आहेत ते बी राहतील. आणि आम्ही एक तुम्हाला एक छोटीशी गोष्ट करायची आहे आता बाहेर शूट करायला. आणि सरांची टीम बाहेर आलेली आहे आणि आपण टीमला भेटू, मग आपण निघू. सर जायचं की हा तुम्ही आज नांदेडमध्ये कसं काय, म्हणजे काय नेमकं तुमचा काय प्लॅन आहे जरा सांगू शकता का आपल्या युट्यूब फॅमिली जोरात?
ओके राईट. लोकेशन पाहण्यासाठी जात आहे सहस्त्रकुंड नांदेड येथे आणि आमच्या मित्रासोबत ते दाखवणार आहे लोकेशन कसं आहे काय नाही.
हा हा हा
भेटूया नेक्स्ट पार्टला.
चला भेटूया, बघत राहा आपलं युट्यूब चॅनल. तर फायनली आता आल्या चार नंबरच्या बाहेर आम्ही अण्णाला घेऊन. ते नांदेडचं आपलं चार नंबरचं स्टेशन आणि स्टेशनच्या बाहेर निघाल्या. ते बघा आपलं स्टेशन. आता इथून मस्त आता जाऊ दा. आपले तिथं आपली टीम थांबलेली आहे, आपल्या अण्णाची टीम थांबलेली आहे. हा टीमला भेटू आणि मस्त मग आपल्या गाडीमध्ये बसून पुढच्या प्रवासाला सुरुवात करू.
प्रवासाला सुरुवात करू.
आणि शेवटपर्यंत बघा बरं, हे ब्लॉग खूप मजेदार होणार आहे, खूप मजेदार. तर बघत राहा. आणि आमचे दोन भाऊ बंदा हे मागे यायच्या मोठ्या मोठ्या गोष्टी त्याला काय करावं काय नाही, कसं भारी करावं स्वतःला, आहे की नाही? चला बघू भाऊ, चला मग. इथं आल्या आणि हे आमच्या सरांची टीम आणि आमच्या सरांची पुरी टीम. हे बघा, हे बघा सरांची टीम, हे पुरी पुरी. हे आमचे नागराज मंजुळे साहेब आज नवीन शोधासाठी चले.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
हे ज्युनियर नागराज मंजुळे आमचे, हे आमचे मोठे बंधू.
गाडीचे दरवाजे निघाले तर आणि आता आम्ही बसता मस्त सर संघ. आता मागा बसून मस्त आता एन्जॉय करता. आणि आमचे सर गेले तर मस्त आता आता मस्त आता जाता मस्त फिरायला, आता मारता मस्त शूट, आता खतरनाक मध्ये फिरता आता बघा. परता मजा घेत घेत आता मस्त वारे घेत आता आम्ही निघाल्या समजायला जेवून. आणि आता समजे तिथं मस्त समोर आहे आणि आम्ही मस्त माग बसल्या. आता बघत राहा मस्त समोर समोर आता खतरनाक. हे बघा गँग मस्त गाणे बिणे वाजवत आता मस्त चल्या वाजवत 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 आम्ही निघाल्या. आता हे भाऊ मस्त हसायलाय पर्या भाऊ. हे आमचे साहेब माग बसलेत कारण कम्फर्टेबल व्हावं म्हणून. आणि हे आमचे राहुल भाऊ, राहुल भाऊ जरा विचारामध्ये पडलेत नेमकं आता करावं काय. आणि हे आमचे संजू भाऊ, संजू भाऊ जरा आता मूड मूड फ्रेश करायले. संजू भाऊ म्हणाले तिथं गेल्यावर एन्जॉय करायचे, त्याच्यामुळे आता बघू आपलं काय एन्जॉय होते की काय होते की. आता मस्त आम्ही समजे निघाल्या आणि बॅकग्राऊंडला गाणे भारी वाजाले, दिल नशे दिल नशे म्हणून आता जरा मनाला चांगलं वाटायले. आणि आता आम्ही मस्त नजारे घेत इकडचे. आता चले आम्ही हे बघा आता बाहेर दाखवतो तुम्हाला.
बाहेरच घ्या जरा नांदेड सिटी.
भाऊ चष्मा घालून बसलाय मस्त पद्धतशीर. भाऊ मस्त चष्मा घालून बसलाय बाहेर. आता नांदेड सिटीच्या बाहेर निघायला आम्ही निघाले आता मस्त आहे नजारे घेत खतरनाक. आता आम्ही आल्या इथं राज कॉर्नरला आणि आता इथून राज कॉर्नर पासून यू टर्न मारून मग आता आम्ही समोर आमच्या मार्गाला चल्या. तर मग खूप मजा आली मित्र आहे संग. आणि जे ज्याच्या ज्याच्या गुंगीमध्ये आहेत तिथं कोणी कोणाला कोणाचं घेणं देणं नाही, ते ते त्याला समोर बसलेत आणि आम्ही आता मागं आपला ब्लॉग शूट करत चल्या, कारण आपल्याला जागा पाहिजे होती एक प्रॉपर ब्लॉग शूट करायची, त्याच्यामुळे आपण मागं बसल्या आणि ते हे करत बसले तर मस्त जलनशी दिलनशी करत गेल्या. आता मस्त एन्जॉय एन्जॉय करायला एन्जॉय. बघा फुल व्हिडिओ खतरनाक.
खूप दिवसाच्या नंतर आमचा टूर निघाला, त्यामुळे असं खूप एन्जॉय करावं वाटू लागलं. आणि आमचे भाऊ कसं निसर्गाचा आनंद घेत मस्त बसलेत, फील घ्यायलेत. आनंद
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर जा रे, गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
प्रवास करत करत मस्त भोकरला पोहोचल्या. भोकरचं ब्रिज बघून खूप छान वाटलं आणि व्ह्यू पण खूप छान येऊ लागला बरं का. आता आम्ही आल्या भोकरला. आता भोकरला जरा स्टॉप घेतला. आता पाणी मिनी वगैरे काय घेता आम्हाला, पाणी मिनी घेता, मग पाणी मिनी पिऊन समोरच्या प्रवासाला सुरू करता. आपली गाडी तिकडं थांबलेली आहे आणि आपण तुला तुम्हाला दाखवू शकता. आता आम्ही भोकरला पोहोचल्या मस्त. आता एक स्टॉप घेतला, चाय पाणी मिनी समजा झाला आमचं आणि आम्ही आता समजा इथं थांबल्या. आता इथून मस्त आता आता मस्त आता आम्ही इथून निघतो. आता खतरनाक आता अशीच मजा चालू आहे इथून. आता मस्त जाता आम्ही, चला भेटू नंतर.
A few moments later.
गाईज, इथं पाऊस चालू झालाय बघा, आता खतरनाक पाऊस पडालाय. गाईस, आम्ही जे प्रवास करता करता हिमायतनगरला पोहोचल्या आणि आता मस्त आता इथून पुढे जायचं आम्हाला, फुल एन्जॉय करायचे.
काय काय हो हे गाईस,
फुल एन्जॉय केल्या. हे आपला स्वप्नील भाऊ, हे स्वप्नील भाऊ कसं लाईक करा.
तुम्हाला माहिती आहे स्वप्नील भाऊ कसबे. बुलू बुलू दोस्त, लाईक फॉलो.
हा आपला जिगरी दोस्त आणि भाऊ सचिन भाऊ मस्त फुल आता तरारेवानी मस्त enjoy.
Five minutes later.
तर फायनली आता आम्ही सहस्त्रकुंडला पोहोचल्या. कोण कोण हे बघा, हे स्वप्न्या, हे भाऊ आणि आमची बाकीची टीम समोर गेलेली आहे. हे बघा सहस्त्रकुंडचं हे समोरचं. आता आम्ही फायनली मधात जात आहोत. हे बघा आमची समोरची गँग. हा आम्ही आम्ही निघाल्या. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान वातावरण आहे. या तुम्ही. आम्ही इथं पोहोचल्या आता जस्ट नाव. तर आम्ही आता समोर चले आता धबधब्याचा सीन घ्यायला. तर तुम्ही बघू शकता खतरनाक म्हणजे असं खतरनाक म्हणजे खतरनाक सीन. आणि तुम्ही बी आवश्यक या इथं बघा तुम्ही बी. ते बघा कसला खतरनाक सीन वाटायला आहे. एक मिनिट, पब्लिक फुल आहे फुल. हे बघा आमची गाय गायच जेवढे भाऊ, हा आमची गँग आहे ना पुरी आलेली आहे. ते बघा धबधब्याचा सीन बघू शकता तुम्ही कसा खतरनाक वाटते. फायनली बघा खतरनाक म्हणजे खतरनाक. हे बघा बघा समोर जाऊन व्हिडिओ शूट करतात काही जण. हे बघा हे आमचे भाऊ बघा काही खतरनाक खतरनाक वाटायला. आम्ही फायनली पोहोचलो आणि फायनली खरंच खूप वाटतं. मनीष भाऊ कसं वाटायले? एकदम भारी वाटायले भाऊ. हा तर तर काय खतरनाक वाटायले सीन. आम्ही आल्या फायनली पुरी गँग घेऊन आल्या. फोटो व्हिडिओ आता बघ काय काढणार आहोत इथं. तर नागराज भाऊ काय वाटायले? अच्छा आता सध्या कसं हे बघा बघू शकता तुम्ही कसं खतरनाक वाटायले तुम्हाला. हे बघा खूप खूप पर्यटक इथं खेळ बघायला आलेले आहे. खूप पब्लिक पब्लिक फुल फिरायला आलेली आहे. आणि आता आम्ही समोर जाऊन आता मस्त बघणार आहोत. तर हे बघा तुम्ही नक्की या बघा, तुम्हाला खूप आवडेल हे लोकेशन आणि खूप भारी आहे. हे बघा गाईज खूप खूप भारी बघू शकता. हे जंगल जंगल तर खूप छान आहे. हा पाणी पाणी जर खूप आलं ना तर इथं तुम्हाला येऊ देत नाहीत, मात्र ते बघायसारखं खूप खूप भारी आहे भाई, बघू शकता. या नक्की एक बार आहे. भाई सचिन भाऊ भाऊ कसं वाटायला तुला येऊन?
यार एकदम छान, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे.
हा
आज आम्ही आलो तर धबधबा बघायला.
हा हा
हे बघा किती मस्त आहे धबधबा, एकदम छान असं वातावरण आहे बघा.
हा पैसा वसूल.
पैसा फुल पैसा वसूल.
हाँ इधर क्या बोलते वीरे, तो मैं आया हूँ आज सहस्त्रकुंड में मेरे भाई गोला के साथ.
तर तर स्वप्न काय वाटते तुला? हा अच्छा
हाँ तो लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो, बेल आइकन को ऑन करो.
ये है. ओके भाई ओके.
चल गाइस,
तो कैसा लग रहा है भाई आपको ये? कैसा लग रहा है भाई आपको ये?
मुझे आज आकर अच्छा लग रहा है, लेकिन हाँ, अभी दो महीने के बाद नहीं आने वाला, जरा ज्यादा पानी गिरेगा.
आना जल्दी. ओके भाई. भाई अभी मजा आ रहा है कि नहीं?
भाई बहुत मजा आ रहा है, फुल रेडी के लेके गॉगल वॉगल पहन के.
हाँ अच्छा, तेरा बहुत अच्छा दिख रहा है ना सीन को.
हाँ।
ये मेरा भाई बहुत मजा आ रहा है गाइस, देखो खतरनाक दिख रहा है. जंगल देख सकते हो आप, पानी तो खूब सारा है और बारिश गिरी तो मजा आएगा. अभी बहुत भारी आ रहा है गाइस. तो जल्दी फटाफट अपन आओ सहस्त्रकुंड को, बहुत खतरनाक मजा आता है.
वाटलं एकदम अतिउत्तम झालं आणि एकदम जबरदस्त मला वाटलं.
हा हा, तुम्हाला इथे येऊन कसं वाटतंय?
एकदम आनंद झाला, एकदम छान वाटलं.
हा
आपले राहुल भाऊ कांबळे असं पूर्ण जे लोकेशन आहे ते एकदम मस्त वाट रिलीज आपण करणार आहोत.
हा हा इथे
इथं काहीतरी एकदम एकदम म्हणजे
तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
हा, एकदम मस्त वाटलं. मला अगोदर काय माहित नव्हतं की हा स्पॉट कसा आहे काय नाही, पण एकदम
तर राहुल भाऊ, तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन? पैसा वसूल? हा, अच्छा, लोकांना इथे यावं की नाही?
यायला पाहिजे, कारण महाराष्ट्राची आपली अनमान छान आहे.
हा हा आणि कसं क- म्हणजे इथं वातावरण कसं वाटतंय तुम्हाला?
ए गोल्या,
गाइस, ये देख सकते हो कितना खतरनाक आहे. तो नांदेडमधले असले तर नक्की येऊन जा सहस्त्रकुंड धबधब्याला. खूप छान असं वातावरण आहे आणि खूप छान असं मन रमते, म्हणजे खूप खूप छान, खूप छान. हे बघू शकता तुम्ही कसं खतरनाक दिसायलंय. तर नक्की एकदा या, नक्की भेट द्या आपल्या सहस्त्रकुंड धबधब्याला. काय ना खूप खूप छान असं फोटो काढा, व्हिडिओ काढा, मस्त एन्जॉय करा. गाईज, येऊन जा. मी माझ्या मित्र फॅमिली संग आलो, तुम्ही पण तुमच्या मित्र फॅमिली संग या, एन्जॉय करा बहुत सारा. आता मस्त बोले.
आज आम्ही आल्या भदभद्याला,
हा
भदभदा पाहायला आले आम्ही आमच्या गोलू भाऊ
हा
हे आमचे मास्टर बघा, हे नागराज मंजुळे साहेब आमच्या माग ज्युनियर नागराज मंजुळे साहेब.
सोबत. हे आमचे ज्युनियर नागराज नागराज मंजुळे साहेब याच्यासाठी हा, त्यासाठी आलेले आहोत.
आणि तर तर खतरनाक वाटायला, तुम्ही बी या.
हे आमचे आमचे पाण्यातले आज साप आमचे संजू भाऊ, पाण्यातले हे परड आमचा परड,
हा, पाण्यातले साप आमचे संजय भाऊ करताना. हे पराड मगर, मगर इकडे, हे आमचा मगर
हा कोबरा, कोबरा आमचा कोबरा.
कोबरा माग.
कारण मी फर्स्ट टाईम गेलतो, मला खूप छान आवडलं. कारण मी फर्स्ट टाईम ब्लॉग बनवला ना, त्यामुळे मला शब्द भेटले नाही बोलायसाठी. खरंच खूप छान होतं. मोबाईलमध्ये तेवढं काय भारी दिसत नाही. तुम्ही तुमच्या फॅमिली मित्रासंग एक बार नक्की जा, विजिट द्या.
मित्रांनो, आज आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत नागरा फॉल बघायला आम्ही इथं सहस्त्रकुंडला.
हा
हे बघा, इथं किती निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम छान असं सुंदर असं. हे पहा तुम्ही. आता थोड्या पावसाच्या सरी झाल्या चालू, तरी नाही बसले आम्ही घरी, आले आम्ही थेट सहस्त्रकुंड धबधबा बघायला, राहिला नाही घरी.
पाहू शकता. वा वा, जमलं जमलं.
Thanks. Love you. Forever.
कसं वाटत तुम्हाला इथे?
लयच भारी, लयच भारी, पैसा वसूल.
हा, कसं पैसा वसूल आहे? हा, आणि काय काय इथे लोकांना यावं की नाही?
रिमझिम रिमझिम पाऊस पडाय, मस्त झालं.
हा,
एक नंबर एन्जॉय.
एक बार येऊन जाओ.
पैसा वसूल आहे पब्लिक. फक्त तुम्ही या, बघा, बस एन्जॉय करा. फॅमिली संग या, तुमच्या मित्रासंग या. जसं मी माझ्या मित्रासंग आलो, माझ्या भावासंग आलो फिरायला, जसं तुम्ही बी या, फुल एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बाकी काही नाही. का अजित भाई, काय वाटायला वाटायला तुला इथे?
मेरे को नहीं पता.
बरं, काय वाटायला तुला इथं?
एकदम छान वाटायले आणि महाराष्ट्रात प्रत्येक व्यक्तीने इथे येऊन बघण्यासाठी खूप बघण्यासारखं आहे.
हा. हा, भारी आहे की नाही वॉटरफॉल?
खूप छान आहे.
हा.
Thank you guys for loving me.